मकर राशी 15 मे 2025 पूर्वी या 5 मोठ्या समस्या तुमच्या आयुष्यातून कायमच्या निघून जाणार. लिहून ठेवा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीच्या जातकांसाठी 2025 हे वर्ष अनेक महत्त्वाच्या ग्रहांच्या हालचालींनी भरलेले आहे. शनी, गुरु, राहू आणि केतू या प्रमुख ग्रहांच्या बदलांमुळे तुमच्या जीवनात मोठे सकारात्मक बदल घडणार आहेत. मागील काही महिने तुम्हाला अनेक समस्या, संघर्ष आणि आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला आहे. पण आता 15 मे 2025 पर्यंत तुम्ही मोठ्या संकटांतून बाहेर पडणार आहात. याचे कारण म्हणजे शनीचा मकर राशीवरील प्रभाव कमी होऊन त्याचा कुंभ राशीत संचार होणे, गुरुचा मेष राशीत प्रवेश 3 मे 2025, राहू केतूचा राशी बदल 29 एप्रिल 2025, मंगळ आणि शुक्राचे बलवान योग. हे ग्रहयोग तुमच्या जीवनातील 5 मोठ्या समस्यांना दूर करणार आहेत. चला या सर्व समस्यांचा सखोल अभ्यास करूया. समस्या 1, आर्थिक संकट आणि कर्जाच्या तणावाचा अंत. मकर राशीच्या लोकांसाठी आर्थिक परिस्थिती गेल्या काही महिन्यांपासून अत्यंत आव्हानात्मक होती. कारणे शनी आणि राहूच्या नकारात्मक प्रभावामुळे अनावश्यक खर्च वाढले. गुंतवणुकीत नुकसान किंवा पैशांची चणचण जाणवत होती. कर्ज फेडण्यास अडचणी येत होत्या. परंतु 15 मेपूर्वी हा संघर्ष संपेल, कारण गुरुच्या मेष राशीत प्रवेशामुळे आर्थिक प्रवाह सुधारेल. शनीची कृपादृष्टी मिळाल्यामुळे जुनी थकीत रक्कम परत येईल. व्यावसायिक आणि नोकरी करणाऱ्यांना नवीन संधी मिळतील, ज्यामुळे उत्पन्न वाढेल. बंद पडलेले प्रकल्प आणि व्यवहार पुन्हा सुरळीत चालू होतील. विशेष उपाय: गुरुवारी श्री लक्ष्मी नारायणाची पूजा करा. शनिवारी गरजू लोकांना अन्नदान करा. सोने किंवा चांदीमध्ये छोटीशी गुंतवणूक करा. समस्या 2, नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होणार. मकर राशीच्या जातकांसाठी करिअरमध्ये बरीच अस्थिरता आणि संघर्ष जाणवत होता. कारणे वरिष्ठ अधिकारी किंवा सहकाऱ्यांशी मतभेद वाढले होते. व्यवसायात स्पर्धा आणि मंदीमुळे नुकसान होत होते. नवीन संधी मिळत नव्हत्या आणि प्रमोशन लांबणीवर पडत होते. 15 मे नंतर यामध्ये सुधारणा होणार आहे, कारण गुरु आणि मंगळाच्या अनुकूल स्थितीमुळे व्यावसायिक वाढ होईल. नोकरी शोधणाऱ्यांना चांगल्या ऑफर मिळतील. व्यवसायात नवीन संधी निर्माण होतील, फायदा होईल. सहकाऱ्यांचे सहकार्य आणि वरिष्ठांची मदत मिळेल. विशेष उपाय: मंगळवारी गणपतीची उपासना करा. मुलांना गोडधोड खाऊ घाला, शुभ परिणाम मिळेल. समस्या 3, वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनातील वाद मिटणार. गेल्या काही महिन्यांपासून मकर राशीच्या जातकांना कौटुंबिक कलह, पती पत्नीतील वाद, नातेसंबंधांतील तणाव यांचा सामना करावा लागला आहे. कारणे शनीच्या प्रभावामुळे कुटुंबात मतभेद वाढले. नातेसंबंधांमध्ये गैरसमज आणि तणाव निर्माण झाला. जोडीदारासोबतची नाती कमकुवत झाली होती. परंतु 15 मे नंतर हा तणाव दूर होईल, कारण गुरु आणि शुक्राच्या अनुकूल स्थितीमुळे प्रेम वाढेल. पती पत्नीतील गैरसमज दूर होतील, प्रेमसंबंध सुधारतील. कुटुंबात स्नेह, एकोपा आणि आनंदाचे वातावरण राहील. विशेष उपाय: शुक्रवारी दुर्गा देवीची पूजा करा. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्या. श्रीसुक्ताचा पठण करा, सुख शांती राहील. समस्या 4. मानसिक तणाव आणि आरोग्याच्या समस्या दूर होतील. गेल्या काही काळात मकर राशीच्या जातकांनी मानसिक आणि शारीरिक तणावाचा मोठा फटका सहन केला आहे. कारणे: सतत चिंता आणि झोपेच्या समस्या जाणवत होत्या. सर्दी, डोकेदुखी, पोटदुखी आणि थकवा जाणवत होता. मानसिक अस्थिरता आणि नकारात्मक विचार वाढले होते. 15 मे नंतर मोठा दिलासा मिळेल, कारण गुरु आणि शनीच्या कृपेमुळे आरोग्य सुधारेल. मानसिक शांतता मिळेल, चिंता दूर होईल, झोप चांगली लागेल आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. विशेष उपाय: रोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा. योग आणि ध्यानधारणा करा, मन शांत राहील. समस्या 5. अनपेक्षित संकटे आणि संघर्ष संपतील. गेल्या काही महिन्यांमध्ये मकर राशीच्या जातकांना अनपेक्षित संकटे, कायदेशीर गुंतागुंती, कोर्ट प्रकरणे आणि अपयशाचा सामना करावा लागला आहे. कारणे: राहू आणि केतूच्या अशुभ स्थितीमुळे अडचणी वाढल्या. कोर्ट कचेऱ्याचे वाद किंवा कायदेशीर गुंतागुंती वाढल्या. अचानक अपयश आणि नुकसान झाले. परंतु 15 मे नंतर या समस्या दूर होतील, कारण राहू आणि केतू राशी बदलल्यामुळे सकारात्मक परिणाम दिसतील. कोर्ट प्रकरणांमध्ये जिंकण्याची संधी वाढेल. अनपेक्षित नुकसान थांबेल आणि परिस्थिती सुधारेल. विशेष उपाय: शनिवारी काळ्या कुत्र्याला अन्न द्या. राहू बीज मंत्राचा जप करा. 15 मे 2025 नंतर मकर राशीचा सुवर्णकाळ सुरू होईल. आर्थिक स्थिती सुधारेल. नोकरी, व्यवसायात यश मिळेल. कुटुंबात सुख शांती नांदेल. मानसिक तणाव आणि आरोग्याच्या समस्या दूर होतील. अनपेक्षित अडचणी हटतील आणि यश मिळेल. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा बदल घडणार आहे. तुम्ही याला तयार आहात का? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.